Baba Hanumanji ko Pranam, mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
Parmatma
परमपूज्य उगम संस्थान timki अंतर्गत व कळमना सेवकाच्या सहकार्याने गट नंबर तीनच्या सहकार्याने आजची चर्चा बैठक पंधरवाडी चर्चा बैठक श्रीमान्य नंदनवार भाऊ यांच्या इथे उपस्थित सुरुवात झालेली आहे.
हॅलो, नमस्कार जी.
या बैठकीत आपल्या सर्वांचे सद्गुरू भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझे प्रणाम.
उद्या पाहिल बा, उद्या कुठं, उद्या तर हे आहे, शनिवारीच म्हणा लागेल म्हणा जायचं,
आपल्या सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझे प्रणाम.
शनिवारीच म्हणा लागेल कोणाला बोलायचं आहे तर.
आपल्या सर्वांची वाराणसी आई या बैठकीत उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम.
हम्म. पाहू उद्या बाबा.
आजच्या बैठकीचे अध्यक्ष
नमस्कार.
सोनवाने भाऊ उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. या बैठकीत उपस्थित वैद्यजी सुधाकर भाऊ वाडीभस्मे, ठाकरे काकाजी, प्राकृतीजी व इथे उपस्थित सेवक सेवकिनी बाळगोपाळ सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. बघा, आज सकाळची गोष्ट आहे, सेवकासोबत विचार चालू होते तर त्यांनी त्यांनी एक अनुभव सांगितले राकडे भाऊनी. म्हणे एक अनेकवाला भाऊ म्हणे या मार्गात प्रवेश करण्याकरिता विचार करत होता, त्याची पत्नी विचार करे, पण त्याची पत्नीने अनेकात होती, त्याने भगवंताला ज्योत लावली आणि जे दुःख होते तिचे ते अनेकातच तिने आपल्या घरी विनंती केली आणि तिचे दुःख दूर झाले. ते पतिदेवाला सांगितलं की बघा म्हणे, मी या मार्गात फक्त म्हणे दोन तीन दिवस कार्य केले, पण म्हणे भगवंतानी जे दुःख कितीतरी वर्षाची होती ते भगवंतानी दूर केलं, आपण म्हणे या मार्गात प्रवेश करू. त्या सेवकांनी एवढा हट्ट धरला की आपण या मार्गात प्रवेश, म्हणे तू एवढं सांगते म्हणे की तुझे दुःख दूर झाले ते ठीक आहे म्हणे, मला माझ्या समोर दिसले म्हणे, पण म्हणे हा जो दिवा आहे म्हणे, जो तेलाचा दिवा तेलाने जळते म्हणे, अगर हा पाण्याने जळेल तर मी ह्या मार्गात हमखास येईल म्हणे. तेच सेवकीने नव्हती, तिने बसलं आणि ब तिथे अर्जी केली भगवंताला की भगवंता माझे पतिदेव असे असे बोलत आहे, पण हे जाळून घेणारे, जा दिवा जाळून घेणारे तुम्ही या. तिने खरंच आणि ते वाती आणि तेल पाणी टाकलं आणि ते भगवंताची एवढी कृपा की तो दिवा जळायला लागला. एवढी शक्ती, महान शक्ती आपल्या मार्गात दिलेली आहे. धन्यवाद या मार्गात आपण आलो आणि मी बी या मार्गात आलो, नाहीतर आज हरारी व्यापली नसती. भगवंताच्या कृपेने चार तत्व तीन शब्द पाच नियम चालायची कोशिश करतो. बोलायच्या भरपूर आहे, कारण की चान्स सर्वांना मिळाला पाहिजे <clears throat> म्हणून जास्त बोलत नाही.
ह्या पंधरा दिवसात माझ्या हाताने किंवा या मार्गात जुळलो तेव्हा पुरा कळत न कळत माझ्या हाताने काही चुकाबुला झाली असेल किंवा माझ्या घर परिवाराच्या हाताने चुकाबुला झाली असेल किंवा भगवंता कुठं चुकलो असेल शब्दामध्ये कुठेही, ते माझ्या लक्षात आणून देणारे तुम्ही या आणि माझे रस्ते खुले करणारे तुम्ही या. मा एवढे बोलून आपले दोन शब्द समाप्त करतो. माझ्या बोलण्या चालण्यात काही चुकाबुला झाली असेल किंवा कोणाचे मन दुखावले असेल तर मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो. माझ्या सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो. वाराणसी याला क्षमा मागतो. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, सेवक, सेवकिनी, बाळगोपाळ, कार्यकर्तागण सर्वांना क्षमा मागतो. आपली जागा घेतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.